नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक खूप साधी सिंपल रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी आहे मूगडाळ आणि मैद्याची खारी. घरगुतीच असते ही. आणि तुम्ही बघा, सामान आपण पाहूया आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अशी काही 5-10 मिनिटात होत नाही, अर्धा तास याला लागतो, पण ही जवळपास 1-1.5 महिने टिकते आणि काही तेलकट वगैरे होत नाही. चला आपण सामान बघूया. तर मी काय केलं, मुगाची डाळ असते ना साधी, ती पुसून घेतली आणि मस्त भाजली, सुगंध येईपर्यंत भाजली आणि सरळ मिक्सरवर तळून घेतली. आता हा आहे मैदा आणि हे आहे कसुरी मेथी घरी केलेली, हे मीठ आणि हा ओवा. आता हे साधं सामान आहे, तर आपण काय करणार आहोत, मी अगदी कमीच तुम्हाला करून दाखवणार आहे. हा मी 1 कप मैदा घेतला आणि आपण 1 कप मैदा घेतला तर जवळपास आपण 0.75 कप आपण हे घेणार आहोत त्यामध्ये मुगाच्या डाळीचं पीठ. तर आता हे 0.75 कप पीठ मी यात घेतलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये टाकतोय मीठ आपल्या याच्या हिशोबानेच, हे थोडीशी कसुरी मेथी आणि हा ओवा, ओवा जरा भरपूर टाकायचा. हा ओवा टाकला. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि याच्यामध्ये आपण टाकतोय तूप. मी तूप पातळ करून घेतलंय, तर तूप हा जो पोहे खायचा चमचा आहे याने मी 2 चमचे तूप टाकणार आहे. आता हे 2 चमचे तूप मी टाकलं आणि हे मी छान चोळून चोळून मिक्स करून घेणार आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे करायची, म्हणजे खूप जास्त आपल्याला त्याच्यात करावं लागत नाही. अगदी यासुद्धा खारी चांगल्या एवढ्या याच्यासुद्धा भरपूर खारी होतात, 10-20 खारी होतात याच्या, त्यामुळे असं काही नाही. आता मी हे भिजवून घेते आणि भिजवल्यावर तुम्हाला दाखवते की किती कडक भिजवलं. आता हे जे आहे हे मी असं भिजवून घेतलं आहे, म्हणजे आपली पुरीची जी कणिक असते ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट.
म्हणजे तसं बोट घालायला जरा थोडा हे होतं आहे, ताण पडतो आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण साटं करून घेणार आहोत. हे तूप मी पातळ केलेलं, मी यात 2 चमचे तूप घालते. आणि यामध्ये थोडासा मैदा मी घालणार आहे. आपण साटं करून घेतोय. प्रोसिजर खूप सोपी आहे, फक्त तेवढी पहा म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल की काय करायचं आहे, बाकी काही नाही. आपला साटा तयार झाला. आता काय करायचं, ही आपण कणिक भिजवली ना, ही घट्ट आहे खूप, थोडंसं ही मध्ये जाड आहे, हिला एकसारखा साईज हिचा घ्यायचा. म्हणजे हा जो रोल आपण करतोय ना, हा एकसारखा करायचा फक्त. आता बरोबर एकसारखे 6 तुकडे, 1 2 3 4, म्हणजे माझे बरोबर 6 नाही झालेत, 1 2 3 4 5, 5च झाले. हा मी इथे एक छोटा करते, त्यानंतर 2, त्यानंतर 3, 4 आणि 5, 5च होतात आहेत, 5 तुकडे करते, 1 2 3 4 आणि 5. आता काय करायचं, हा तुकडा मोठा आहे मधला, थोडासा मध्ये काढून घ्यायचा बाजूला. या दोन्ही तुकड्याचा सेट इकडे काढून घ्यायचा. हा पण थोडा मोठा झाला आहे, हा इकडे काढून घेते. आणि याचे एकसारखे 6 गोळे आपल्याला करायचे, 6च पाहिजे आपल्याला गोळे. एखादा थोडासा कमी जास्त असला तर चालतो, पण बहुतेक बरोबरीने 6 गोळे करून घ्यायचे.
तर हे आपले आता गोळे तयार झाले. आता या गोळ्याची आपल्याला अगदी पातळ अशी पुरी लाटायची आहे. पोळी नाही म्हणत आहे मी, पुरी म्हणते. मी ही पुरी लाटून तुम्हाला दाखवते एक, आणि मग नंतर पुऱ्या लाटून घेते. ही लाटल्या जाते व्यवस्थित, काळजी नका करू. तुम्हाला जर थोडंसं असं वाटलं तर पीठ लावू शकता. मी आता थोडंसं पीठ घेते आणि मला हिला पातळ लाटायचं आहे. बघू शकता अगदी पातळ अशी ही पुरी लाटलेली आहे. आता ही मी इकडे ठेवते. आता मी या पुऱ्या लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही पुरी लाटलेली आहे आणि आपण साटा बनवला आहे. हा साटा उचलायचा आणि साट्याचा आपल्याला पातळच लेअर लावायचा, खूप जास्त असा लेअर नाही लावायचा, अगदी पातळ लेअर आपल्याला साट्याचा लावायचा आहे. या पुरीवर ही दुसरी पुरी, याच्यावर ही तिसरी. हे असं करून घ्यायचं आणि हे झालं, हे आपलं तयार झालं. आता हे तयार झाल्यानंतर आपल्याला परत याला लांब करायचं, एवढं जाड आपल्याला करायचं नाही, हे आपोआप लांबतं.
हलकं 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 फक्त सरकवायचं, याला दाब नाही द्यायचा, सरकतं ते. ही आपली पट्टी तयार झालेली आहे. आता काय करायचं, हे बघा, यामध्ये आपल्याला हे लेअर दिसतात. आता हे इकडे काढून घ्यायचं. आपल्याला तेल गुणगुणं हवं, अजिबात आपल्याला गरम तेल नको आहे. तर हे आपण आता गुणगुणं तेलासाठी मी गॅस लावला आणि मी ही तोपर्यंत मी पुढचीही करून घेते. आणि तेल गुणगुणं झालं की तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून दाखवते. आपलं तेल व्यवस्थित गुणगुणं झालं आहे. तर आपल्या ज्या साईडच्या निघाल्या होत्या की नाही, हे बघा ही साईडची निघालेली ही ना ही, आणि तुम्ही याच्यात पण लेअर पाहू शकता, एक बारीक लाईन येते याच्यात. आता आपण याच्यात हे टाकायचं आणि हे वर आलं की मगच याला आपल्याला हे लावायचं आहे झारा. आता आधी त्यांना होऊ देत, आपण त्यांना वर येऊ देत, मग बघूया. आता किंचित किंचित वाढवला आहे गॅस, किंचित, कारण काय का ते विरघळू नये म्हणून. बस एक दोनच मिनटं. आता आपलं तेल चांगलं झालं आहे, आता ते होऊन देत.
हे बघा, आता हे थोडंसं गोल्डन होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला दाखवलं, आपली एकही उघडली नाही किंवा आपलं काही विरघळलं नाही, काही नाही, काही नाही. आपण जे तुपाचं मोहन टाकलं होतं ते पण बरोबर होतं, आपलं सगळंच बरोबर होतं. आता हे झालं, थोडंसं लालसर झालं की मी दाखवते. आता तुम्ही पाहू शकता आपल्या या खारी आहेत बघा, याला किती छान लेयर्स आलेली आहेत. ही खारी आता मी यात काढते. मी सुरुवातीला थोडीच टाकली होती, आता थोडासा गॅस मी सिम करते आहे. आपल्याला पोटातनं खूप असे खूप जर लेयर्स केले ना तर ते पोटातनं तयार व्हायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी फक्त 3 पुऱ्यांचं केलं आहे. आणि तुम्ही जर 3 पुऱ्यांचं केलं ना तर तुम्हाला ते सोपं पडेल. या काय मंद गॅसवर तुम्ही तळायला ठेवून दुसरी कामं करू शकता. मला आत्ता व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून मी तुम्हाला हा दाखवला. पण बघा त्या एक कपामध्ये किती झाल्यात, या 1 2 3 4 5 6 7, यात मी आता 7-8 खारी टाकलेल्या आहेत, म्हणजे या 15 आणि या पुन्हा इथे 7 आहेत. 20-25 खारी सहज होतात. आणि हा एकच कप, हा जवळपास मला वाटतं 100 ग्रॅमचा कप आहे. बघा या आपोआप वर आलेल्या आहेत. याला अजिबात हलवायचं नाही जोपर्यंत या पूर्णपणे वर येऊन तरंगत नाही. मी झाऱ्याने हलवते, तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही काटा चमच्याने याला हलवू शकता. या आपल्या मुगडाळीच्या खारी आहेत, नुसता मैदा पोटात जायला नको आणि काहीतरी पौष्टिक जायला हवं म्हणून आपल्या या मुगडाळीच्या पौष्टिक खारी छान तयार झाल्या. चहाबरोबर तर नक्कीच या चांगल्या लागतात. आणि रंग बघा खारीचा किती सुंदर आलाय आणि लेयर्स पहा, प्रत्येक खारीला भरपूर लेयर्स आहेत. आता हे लाल झाल्यावर ही बॅच मी तळायला टाकते आणि मग आपण प्लेटिंग करूया.
तळायला गुणगुण्या तेलामध्ये थोडासा वेळ लागतो. या झाल्या की आपण मग याचं प्लेटिंग करणार आहोत. आपली खारी तळून तयार झाली आहे. हे बघ, अगदी तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. शिवाय यात तेल पीत नाही. ही तर मी आत्ता अगदी कढईतनं काढलेली खारी आहे. ही मी जवळपास 1 तास आधी करून ठेवलेली आहे. या खारी तुम्ही पेपरला पाहू शकता किती तेल आहे ते. तर ही मी केलेली खारी आहे, ही तुम्ही आत्ता केलेली खारी आहे. तर बघा किती सुंदर. आणि ही एक छोटी हा पीस आहे, हा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान याचा खुसखुशीतपणा. मी तुम्हाला हा चुरा खाऊन दाखवते. त्याचा कुरकुरीत आवाज तुम्ही ऐकला असेल. खूप छान याची चव आलेली आहे. तुम्हाला आजची खारीची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट अगदी जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी मनापासून पाहिलीत. मी फक्त एवढंच म्हणेन, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.